Ramakrishna Hari माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड अशी एकनाथ महाराजांची गवळण बोलणार आहोत माऊली. खूप छान आहे, सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण गवळण बोलूया. कुण्या गावाची आली गवळण, कुण्या गावाची आली गवळण, चालली या थाटात, दही दूध घेतला या माठात. चालली या थाटात, दही दूध घेतला या माठात. कुण्या गावाची आली गवळण, अहो कुण्या गावाची आली गवळण, चालली या थाटात, दही दूध घेतला या माठात. चालली या थाटात, दही दूध घेतला या माठात. राधा गवळण मी गवळ्याची, तिरपी नजर या कानाची. राधा गवळण मी गवळ्याची, तिरपी नजर या कानाची. चालले मी मथुरेता, दही दूध घेतलं या माठात. चालले मी मथुरेत, दही दूध घेतलं या माठात. कुण्या गावाची आली गवळण, अहो कुण्या गावाची आली गवळण, चालली या थाटात, दही दुधा घेतला या माठात. चालली या थाटात, दही दूध घेतला या माठात. हिरव्या रंगाची नेसुनी साडी, काना हळूच पदर ओढी. हिरव्या रंगाची नेसून साडी, काना हळूच पदर ओढी. गवळ्याच्या संगतीत दही दूध घेतलं या माठात. गवळ्याच्या संगतीत दही दूध घेतलं या माठात. कुण्या गावाची आली गवळण, आहो कुण्या गावाची आली गवळण, चालली या थाटात, दही दूध घेतला या माठात. चालली या थाटात, दही दूध घेतला या माठात.
पेंद्या सुदाम्याची हो जोडी, दह्या दुधाचे माठ हे फोडी. पेंद्या सुदाम्याची हो जोडी, दह्या दुधाचे माठ हे फोडी. कानाच्या संगतीत दही दूध घेतलं या माठात. कानाच्या संगतीत दही दूध घेतलं या माठात. कुण्या गावाची आली गवळण, आहो कुण्या गावाची आली गवळण चालली या थाटात. दही दूध घेतलं या माठात. चालली या थाटात. दही दूध घेतलं या माठात. एका जनार्दनी गवळण राधा, नका लागू ग कृष्णाच्या नादा. एका जनार्दनी गवळण राधा, नका लागू ग कृष्णाच्या नादा. चला ग बाजारात दही दूध घेऊन माठात. चला ग बाजारात दही दूध घेतलं या माठात. कुण्या गावाची आली गवळण, अहो कुण्या गावाची आली गवळण चालली या थाटात. दही दूध घेतला या माठात. चालली या थाटात. दही दूध घेतला या माठात. दही दूध घेतलं या माठात. दही दूध घेतलं या माठात. घेतलं या माठात. घेतलं या माठात. माऊली, माझी गवळण आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माऊली, रामकृष्ण हरी.